सावळीविहीर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकांनाही पुष्पहार अर्पण करण्यात आला. जय जयकाराच्या घोषणा देण्यात आल्या. ग्रामपंचायत कार्यालयात हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच उमेश जपे, बाळासाहेब जनार्दन जपे, शांताराम जपे, विकास जपे, जिजाबा आगलावे, गणेश आगलावे, गणेश कापसे, राजेंद्र आगलावे, सुनील आगलावे, सागर आरणे, निलेश एकनाथ आरणे, बबनराव आरणे, विनोद आरणे, बाळासाहेब आरणे, ग्रामपंचायत व सोसायटीचे सर्व सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व हायस्कूलमध्येही विविध ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
शाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.